मित्रांनो नमस्कार, kadam agro या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं लाईव्ह स्ट्रीम आहे याच्यासाठी तुम्ही चाळीसगावचा बाजार कुणी कुणी बघितला, जर बघितला नसेल तर आपल्या युट्यूब चॅनलवर बघा. चाळीसगावचा जो काठेवाडीचा बाजार आहे, काठेवाडी शेळ्यांचा, तो आपण टाकलेला आहे आणि एक नंबर प्रतिसाद सुद्धा आलेला आहे. तर तुम्ही सर्वांनी चाळीसगावचा बाजार बघा. काठेवाडी शेळ्या एक नंबर काठेवाडी शेळ्या 1.5-1.5 लिटर दूध देणाऱ्या शेळ्या आहेत. त्यांचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. अतिशय सुंदर पद्धतीने व्हिडिओ झालेला आहे. आपण स्वतः जाऊन चाळीसगावला जाऊन ते करून आलो होतो. तर आता कालच आलोय संध्याकाळीचं, म्हणजे आज मॉर्निंगला आलोय समजा सकाळ सकाळी, तर येऊन ते केलेलं आहे. तर उद्या सोमवार आहे, तर उद्याचा बाजार कुठला आणि कोणाकोणाला माहिती आहे ते सांगा मला. उद्याचे मला वाटते उद्या आपण अकलूज बाजार अटेंड करावा. तर उद्या तुम्हाला मी अकलूजची झलक दाखवतो. अकलूजमध्ये अकलूजच्या शेळ्या, परत अकलूजचा शेळी बाजार एक दाखवतो. दशरथ साहेब बरकडे, धन्यवाद सर, धन्यवाद. मित्रांनो, चाळीसगावचे जेवढे व्यापारी आहेत, विक्री करणार शेतकरी असो व्यापारी, सगळ्यांचे नंबर दिले आहेत. वडूज वडूज सोमवारी नसतो, शनिवारी शनिवारी. आणि मला कळलं नाही बरकडे साहेब काय ती. वडूजचा बाजार जर म्हणत असाल तर शनिवारी वडूज बाजार असतो, तोही दाखवू. आता उद्याच्या सोमवार मंडे, सोमवार आहे, तर सोमवारी आपण अकलूज दाखवूया. तुम्हाला अकलूजची उद्या बाजार दाखवतो. तर मित्रांनो कसं वाटतंय मला सांगा. उद्याच्या अकलूजची तुम्हाला कणकणीत माहिती तुमच्यापर्यंत सादर करतो अकलूज बाजाराची. आणि ह्याची कोणतं वडूज सोमवारी असतो?
बाबा गोळ्या खाली काहीतरी करतोय खात्याच्या.
आमच्या इकडे तर एक वडूज आहे ते शनिवार असतो. कुठलं वडूज मला सांगा बरं, त्यांचं कुठं आहे म्हणजे नक्की मला कळू द्या. तर मित्रांनो, जे बाकीचे आता व्हिडिओ टाकलेले आहेत ते सर्वांनी बघा. जे जे कोण लाईव्ह असतील त्यांनी चॅनलला लाईक करा. आणि आम्ही एवढे लांब लांब फिरत आहे, म्हणजे व्हिडिओसाठी फिरतोय, चॅनलच्या ग्रोथसाठी फिरतोय, तर सबस्क्राईब सगळ्यांनी करा. त्याचबरोबर तुमची कॉमेंट टाका, तुमच्या फॉर्मचं नाव टाका. तुम्हाला आम्ही प्रतिसाद चांगल्या प्रकारे आम्ही सुद्धा माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आणि मित्रांनो कसं होतंय, याच्यामध्ये आमचा खर्च पण बराच होत असतोय, कारण चाळीसगावला जाऊन येणे, सगळे तिकीट वगैरे इतर सगळ्या गोष्टी आमच्या पाठीमागे लागलेल्या असतात, एवढा रेव्हेन्यू होत नाही. तर मित्रांनो कसं असतं, बियाण्यासाठी तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. आमच्याकडून kadam agro जर तुम्हाला बियाणे लागणार असतील तर बियाणे खरेदी करा, तुम्ही बियाणे खरेदी करा आमच्याकडून, आम्ही तुम्हाला. Okay okay okay. Phulambri तालुक्यातील वय त्या वडूथ आहे, वडूथ तुम्ही जलेलं आहे ना, त्यामुळं हे झालं जरा कन्फ्युज झालो. तर ती गेल्या वेळेस मी ते वडूथचा बाजार टाकलेला सोमवारी, मागच्या सोमवारी, मागच्या मागच्या सोमवारी टाकलेला फुलंब्रीचा. तर तुम्हाला तोही बाजाराचा देऊ आपण झलक, काय अडचण नाही. आता उद्या महत्वाचा अजून एक अकलूज बाजार आहे. तर ती कसं होतं, जी संभाजीनगरचा फुलंब्री तालुक्यातील बाजार आहे, त्या बाजारात पोहोचायसाठी मला आदल्या दिवशी जावं लागतं, तेव्हा ते कनेक्ट होतं, नाही तर मग जे अंतर आहे ना, एक 500-600 किलोमीटर पडतंय, त्यामुळे तो कव्हर होत नाही. तर आता तुम्हाला सांगतो, उद्या अकलूज बाजार दाखवतो, मंगळवारी शक्यतो प्रयत्न करतो मुरुडचा बाजार दाखवतो तुम्हाला. मुरुडचं लय नाव ऐकलंय, मुरुडचा बाजार दाखवतो. तर मित्रांनो जेवढं जेवढं मोठं मोठं बाजार आहे ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवायचा प्रयत्न करत आहे. फक्त तुम्ही एक सपोर्ट करा आम्हाला आणि चॅनलवरचे व्हिडिओ बघा, कसे वाटते सांगा. चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि बियाण्यासाठी तुमच्या कोण अजून परिजन असतील त्यांना जर लागणार असतील तरी सुद्धा तुम्ही त्यांना आमचे रिकमेंड करा. खात्रीशीर आम्ही बियाणे पोच करतो, त्यात कुठल्याही प्रकारची तुम्हाला माहिती आहे गफलत नसते. तर मित्रांनो हे महत्वाचं आहे की बियाणे पोचच करतो. काय लोकांचं कसं असतंय, बियाणे येतंय नाही येत, असे बऱ्याच लोकांच्या अडचणी असतात. तर असं काय नाही, सगळं पोहोचवतोय. चाळीसगावमध्ये एक नंबर व्हिडिओ झालेले आहेत. शेळ्या अशा मोठ्या मोठ्या आहेत त्या की पार बिटलला मागं सारतील अशा शेळ्या आहेत त्या. पण बिटल बी आहे, बिटल एक नंबर शेळ्या आहे, पण त्या लेवलच्या शेळ्या आहेत तिथं. आणि दुधाला 1.5-1.5 लिटर दूध देतात. राजू नरड साहेब धन्यवाद सर. तुमच्याकडे राजू साहेब करा पूर्ण लिहा, मी वाचतो. तर मित्रांनो ज्यांचे ज्यांचे फार्म वर काय विक्रीला असेल सरळ मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा जा काय काय आहे. व्हॉट्सअप नंबर आहे तुमच्याकडे, त्याच्यावर टाकायचं, तुमची जाहिरात त्याच्यावर लावली जाईल, ह्याला शॉर्टमध्ये लावली जाईल. तर कसं होतं, याच्यामुळे एकमेकांना माहिती मिळते आणि नवीन लोकांबरोबर आपले संपर्क वाढतील. तर मित्रांनो हे लक्षात ठेवा आणि एकमेकाला सहकार्य झालं पाहिजे. बियाणं असो, औषध असो, परत खरेदी विक्री असो, शेळी पालन असो, आणि खरं म्हणजे खरेदी विक्रीला सहकार्य झालं पाहिजे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. हा, आणि सहकार्य करा. उद्याच्याला आपण अकलूज बाजार कव्हर करणार आहे. अकलूजचं तुम्हाला मी दाखवेन अकलूजमध्ये काय काय येतंय. तर अकलूजमध्ये सर्वात म्हणजे उस्मानाबादी शेळ्या मोठ्या मोठ्या येतात, त्याचबरोबर माडगावच्या मेंढ्या येतात. माडगाव म्हणजे पिल्लं सुद्धा येतात चांगली, कारण तिकडून ती माळशिरसवरून natepute पण भाग जवळ आहे, तिकडून पिंपरीचे बरेच कस्टमर येत असतात, ते पण येणार उद्याच्या मार्केटमध्ये. याच्या चांगला बाजार आहे तिथं, म्हशी नसतात एवढ्या, पण HF कालवड येतात. याच्यामध्ये कोणी इंटरेस्टेड असेल तरी सांगा, उद्या तुम्हाला ही दाखवू. आणि अजून एक तिथं मित्र पण आहेत माझे, पण आता काय बघू, जर त्यांचं जमलं तर त्यांना पण भेट देऊन, नाही जमलं तर नाही द्यायची त्यांच्या फार्मला. पण लोकल लोकल जेवढे किरकोळ आहेत त्यांच्यावर आपण संपर्क करणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते तुम्ही कळवायचं मेन, कारण तुमच्या कळवण्यानुसार मला बदल बी करता येतात त्याच्यामध्ये. म्हणजे समजा तुम्ही म्हणला बाबा शेळ्यांच्या बरोबर मेंढ्यांचं करा, मेंढ्यांमध्ये बी काय लोक इंटरेस्टेड असतात, मेंढ्यांवर बी जोर देऊया. त्याचबरोबर तुम्हाला म्हशी पाहिजेत, म्हशीचा आणखी हो चाळीसगावमध्ये जाफराबादी म्हशीचा व्हिडिओ केलेला आहे, टाकला नाही अजून, टाकणार आहे. लाईव्ह मध्ये थोडासा लावलेला, तर जाफराबादी म्हशीच्या खतरनाक मधल्या आहेत ना, त्याचा व्हिडिओ केलेला आहे. तिथला बैल बाजार पण केलेला आहे. कोणाचं खिल्लार बिल्लार जे आहे ती कर्नाटकी वेगवेगळी जी नावं आहे ती बैलांमध्ये त्यांचा सुद्धा व्हिडिओ आहे, तो सुद्धा अपलोड करणार आहे. आणि लोणंदचा तर आहेच, लोणंदचा तर आपण करतोय. चाकण मागच्या वेळेस केलेला, तर चाकणमध्ये पण आपण करू. तर मित्रांनो, अशा सगळ्या बाजारामध्ये जायचा मी प्रयत्न करत आहे. तर सहकार्याची गरज आहे. सबस्क्रायबर वाढत आहे, अजून मोठ्या प्रमाणात वाढलं पाहिजे. राजू साहेब, आता सध्या माझ्याकडे एक पण शेळी नाही सध्याची. माझ्या खरेदी विक्री, आम्ही खरेदी विक्री करतो शेळ्यामध्ये, उस्मानाबादी, बिटल, काठेवाडी, शिरोहीमध्ये. पण आता सध्या नाही ती राजसाहेब आपल्याकडे शेळ्या. पण आपण विक्रीला जर कोणाच्या असल्या तर विकून पण देतो आणि खरेदी पण करतो. म्हणजे समजा मला जर आवडले तर मी बाजारात गेलो तरी खरेदी करतो बरं का माल. म्हणजे समजा आता सांगोल्याला गेलो, आटपाडीला गेलो तरी आम्ही पण लाखा 2 लाखाचा माल आणतो, जर पसंत असेल तर माल खरेदी करतो, पण लय दिवस ठेवत नाही, खरेदी विक्री चालू असते. आणि कसं होतं लोकांना म्हणजे बाबा वाटते बाबा शेळ्या पाळतात का नाही, म्हणजे तसं काय नाही, मी पाळून पाळून दमलो, आता खरेदी विक्री करतो. त्याच्यामध्ये खरेदी विक्रीमध्ये चार पैसे पण मिळतात लगेच, लय वेळ पण लागत नाही आणि चांगला चांगला माल सिलेक्टिव्ह करतो आणि जेवढा खात्रीशीर आहे तोच घेतो. आणि देताना पण भले 1000 रुपये वाढवून घेईन, पण खात्रीशीरच माल पुढच्या माणसाला पण देणार आहे, असा खराब माल बिल तसलं काय देत नाही. तर मित्रांनो, काल माझ्या मनात चाळीसगावमध्ये गेल्यानंतर खरेदी करायची, त्यांच्याबरोबर बोलणंही झालीच माझी. ते म्हणले जर लागत असेल तर तुम्हाला इकडं पण माल तुमच्यापर्यंत पण इथं पोहोच करू सातारमध्ये. जर इकडचं कोण कस्टमर असेल पश्चिम महाराष्ट्रातलं, सातारा, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, इकडचे लोक इथने नेऊ शकतात. तुमचा डिमांड पाहिजे त्या पद्धतीने आपण त्यांच्याकडून बोलवून घेऊ, काय सुद्धा अडचण नाही. तर मित्रांनो, तिथले बरेच लोक आहेत की त्यांचे म्हणजे त्यांचे नंबर बिंबर घेतलेले आहेत, मी व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत. व्हिडिओ चेक करा. काठेवाडी संदर्भात अजिबात डाऊटच राहणार नाही. सगळे व्यापारी काढले तिथले धुंडून, एक सुद्धा व्यापारी ठेवला नाही असा की त्याचा नंबर नाही घेतला. सगळ्यांचा नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट भरभरून कॉन्टॅक्ट करा, फार धुरळा काढा, त्याशिवाय ती क्लिअर होणार नाही. आणि अजून काय अडचण असेल तर मला जरूर कळवा.
चॅनलवर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि अजून एकदा सांगतो, मेथी, दशरथ, शेवरी, सुबाबळ, हादगा, super Napier, smart Napier, red Napier, Taiwan, मका क्रॉस, सगळी बियाणं आपल्याकडे आहेत. आणि सगळे बियाणं आपल्या घरचे आहेत, की कुणाकडनं तुती बिवन कुणाकडून आणून देणे किंवा कुणाची जाहिरात करणे असं काही नाही, आपल्या घरचे आहेत, ते तुम्हाला मिळतील. आणि शेळ्या संदर्भात फक्त मला आधी सांगायचं की मला ह्या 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 शेळ्या पाहिजेत, तर त्या कुठे मिळतील ते तर मी तुम्हाला सांगेन, तुम्ही स्वतः जाऊन घेत जा. आणि जिथं नाही जमत तिथं मी आहे, मी पण तुम्हाला मदत करेन. आणि अजून एक तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला कोटाच्या जर स्वस्त पाहिजे असल्या शेळ्या, कोटाच्या शेळ्या, कोटाची बोकडं, कोटाची पाटी, म्हणजे पाटीमध्ये पण, तर कोटामध्ये तुम्हाला एक खतरनाक माणूस सापडलेला आपल्याला. ते काय करतात तुम्हाला सांगतो, क्लिअर सांगतो. जो इकडं देवनार मार्केटला माल जातो त्याच गाडीतनं राजस्थानमधून माल येतो नाशिकला, आणि त्या नाशिकमधून इकडे येतो, आपल्या ह्या भागात येतो. तर कुणाला कोटामध्ये लागणार असेल ना तर त्यांना बिनधास्त कोटामध्ये खरेदी करा. फक्त एवढंच आहे की राजस्थानमधली माणसं वॅक्सिनेशन करत नाहीत. तुम्हाला PPR, FMD, ET, ET booster, TT करावं लागेल, कारण त्याच्यात मरतूक बिरतूक होऊ शकते. पण एवढं बी मरत नाही, फक्त लसीकरण व्यवस्थित करून मॅनेज करून घ्यायची. तर ती प्राणी आता आपल्याकडे मिळायला लागले ती, तर त्यांच्याबरोबर चौकशी केली तर ती जास्त महाग इकडून तिकडून खरेदी करण्यापेक्षा तुमच्यापर्यंत देऊ. शेतकरी YouTube channel, धन्यवाद सर, धन्यवाद. बंदिस्त मेंढी पालन करता येते का? हो, मेंढी पालन मी बंदिस्त करू शकते, काय अडचण आहे, काय सुद्धा अडचण नाही. फक्त माडगाळ पाळा, माडगाळ मधल्या ज्या लांब असं नाकाला ते पुढे असते ना, रोमन नाक म्हणतो, त्या पाळा, बराट्या वाढते त्या. आणि 6,000, 5,000, 4,000 पासून मिळतात त्या. आणि लोणंदच्या बाजारात त्यांचे व्हिडिओ आहे बरं का, पिंपरीकर म्हणून आहेत, पिंपरीचे लोक आहेत, त्यांचे व्हिडिओ आहेत ते बघा. ते माल आणतात भरपूर आणि खतरनाक माल आणतात, म्हणजे बारकाच असतोय माल, 5,000, 6,000, 4,000, 4,500 याच्या पटीतला, पण एक नंबर माल असतो. मी सातारचा आहे साहेब, सातारा जिल्हा, सातारा तालुका कोरेगाव, मी सातारचा आहे. आणि ते इथले लोणंदच्या बाजारात येतात, त्यांच्याकडे माडगाळ मिळतं. आणि मी बऱ्याच लोकांना पण विचारलं बरं का, ते म्हणले की शेळ्यापेक्षा मेंढी परवडते बंदिस्तमध्ये, कारण कुठं मेंढी काय पण खाते, सगळ्यात मेन म्हणजे इकडं तिकडं चरून निघते, तर ती मेंढी काय पण खाते, तर मेंढी परवडते म्हणतात बरेच लोक. पण मी काय करून बघितलं नाही, तुम्ही स्वतः ट्राय करून बघा. पण मेंढीला झपाट्या वाढते. आणि विक्रीला फक्त मेंढीचं काय होतंय, विक्री मार्केट कटिंग मार्केटच, आणि किंवा पाळायला मग कोणी जी पाळणार आहे त्यांच्याकडे शेळ्याला कस्टमर जास्त असतं. आणि मेंढीला पण असते, फक्त मेंढी कटिंगला जरी गेले तरी परवडते म्हणतात. तर मेंढ्याची यांची वजन तुम्ही जर समजा नरवं घेतलं सगळं तरी चालतंय. आणि कोटामध्ये पालवं पाहिजे असेल म्हणजे बोकडं तरी मिळतील. त्यांच्याबरोबर पण बोलणं झालंय. आणि अजून एक आपले मला वाटतं त्यांचं गाव जेजुरीच्या ह्या साईडला आहे. त्यांच्याकडे सोजतच्या 2 वेलेल्या शेळ्या, सोजतचा एक बोकड प्युअर मधला विक्रीसाठी आहे. कोणाला लागणार असेल तर लास्टला कॉमेंटमध्ये तुमचं नंबर सेंड करा, तुम्हाला त्यांचा नंबर देतो, तुम्ही त्यांच्याबरोबर बोलून घ्या. काकडे साहेब आहेत, त्यांच्याकडे आहेत. तर असेच बघा, हे आता त्यांनी मला सकाळी सांगितलं तर मी तुमच्यापर्यंत त्यांची माहिती टाकली. तुम्हाला मी त्यांचा नंबर बी कमेंट बॉक्समध्ये टाईप करून टाकतो, म्हणजे जर कोण इच्छुक असेल तर त्यांच्यावर संपर्क करा, ते तुम्हाला देतील. मी त्यांचा नंबर टाकतो तुम्हाला, त्यांच्याकडे आहेत. काकडे साहेबांचा नंबर टाकतो त्यांच्याकडं. सोजतच्या शेळ्या विक्रीला आहेत, वेलेली एक आहे, एक व्यायला झाली, 4 दिवस राहिले आणि 10 14 बोकड पण आहे. तर असे जर कुणाकडे असेल तर आपल्या लाईव्ह प्रोग्राम मधून आपण त्यांच्यापर्यंत ही पोहोचवणार आहे. हो का, केलं तो नंबर आहे, पाठवला तो आता मी, माऊली काकडे म्हणून आहेत. त्यांचं गाव विचारा, बहुतेक ते जेजुरीचे ह्या साईडचेच आहेत, वरच्या साईडचे. जर कुणाला सोजतमध्ये खतरनाक म्हणजे प्युअरमध्ये पाहिजे असेल तर त्यांच्याजवळ आहेत. तुम्ही त्यांच्याबरोबर बोला, चौकशी करा, काय असेल त्या पद्धतीने तुम्ही खरेदी करा. आवडले तर करा, नाही आवडले तर नेक्स्टला सेंड करा. तर कोण सोजतमध्ये इच्छुक असेल तरीही तुम्ही त्यांच्याबरोबर बोलणं करू शकता. आणि मित्रांनो, उद्याच्या हे बाजारामध्ये माडगाळवाल्यासनी कव्हर करू जरा. माडगाळचे जे पिल्लं असतात ना, विजापुरी म्हणते कोण, माडगाळ म्हणते, त्यांचं पण ते पण दाखवतो. आणि वडद बाजार जो आहे ना तो मागच्या वेळेस घेतला, त्यामुळे आता नेक्स्ट ह्याच्यात घेतो. वडद बाजारमध्ये काय होतं तुम्हाला एक सांगतो, वडद बाजारमध्ये माल येतोय भरपूर, चांगला माल येतो, एक नंबर, मोठ्या मोठ्या शेळ्या येतात. आणि चाकण पण, आपलं चाकण पण खतरनाक बाजार, चाकणमध्ये पण भरपूर, मध्ये लोणंदमध्ये पण भरपूर येतोय. चाळीसगावचा तर विषयच येत नाही, चाळीसगाव तर म्हणजे काठेवाडीसाठीच प्रसिद्ध आहे, त्यामुळे त्याचा काही विषय येत नाही. तर अशी सगळ्याची माहिती तुमच्यापर्यंत पोचवत जाईल. तर असे नवनवीन पण बाजार पाहिजे. मुरुड बाजार आपण कधी केला नाही, तर मुरुड बी करू, म्हणजे तुम्हाला पण कळेल मुरुडचं काय काय गत आहे ती, मुरुडचे पण कळेल. तर मुरुड बाजाराचं पण तुम्हाला ही करू. तर मित्रांनो, अजून काय अडचणी असतील, काय शंका असतील मला विचारू शकताय. आणि अजून एक महत्वाचं, तुम्हाला ह्याच्यामध्ये जे आपण शेळ्यांना वगैरे किंवा मोठ्यांना कॅल्शियम ही वापरतो, परत मिनरल मिक्सचर, कॅल्शियम, ती परत काय असते ती लिव्हर टॉनिक, प्रोटॉन बिटॉन जी काय आहेत याच्यामधील अतिशय चीपमध्ये म्हणजे तुमच्या भागात जर असेल तसं मेडिकल तर ठीक आहे, पण आपल्या ह्या साईडला बऱ्याच ठिकाणी मेडिकल असे आहेत की तिथं कमी दरामध्ये मिळतं, तर तिथून खरेदी करत जावं. आणि जर कुणाला जर तुमच्या भागात नसेल कमी दरात मिळत तर आमच्याबरोबर संपर्क करा, तुम्हाला आम्ही त्यांच्याकडून घेऊन पाठवू. तर मित्रांनो ही पण मिळतं लिव्हर टॉनिक वगैरे ही, तर ती पण चांगल्या दरामध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि फक्त लिव्हर टॉनिक ध्यानात ठेवायचं, ब्रँडेडच वापरायचं. ब्रँडेडचा असर ब्रँडेडच असतो. जर समजा 5 लिटरचं कॅन घेऊन आला ना कुठल्याही कंपनीचं, ते मस्त 500 रुपयाला मिळतं. आणि एखाद्या कंपनीचं 3च लिटर मिळतं 500 रुपयाला, तर ती 3 लिटर कारगर आहे, ती पाणी भरून देतात. मी बऱ्याच कंपनी बघितली, मला म्हणले ॲडव्हर्टाईज करा, म्हणलं आम्ही तसली फालतू ॲडव्हर्टाईज करत नाही. तर ॲडव्हर्टाईज करताना आम्ही एकदम ब्रँडेड करतो, ब्रँडेडच वापरा. ब्रॉटॉन बिटॉन जे आहे ते ब्रँडेड आहेत, म्हणजे वीरबॅग कंपनी, माइनकाइंड कंपनी, या ब्रँडेड आहेत. म्हणजे अजून कंपनी आहेत त्यांची मला नाव माहीत नाही, पण ते ब्रँडेड आहेत. त्या ब्रँडेड कंपनीचंच औषध वापरा. जशा टेम्पररी कंपन्या त्यांचं वापरायचं नाही. ती लय म्हणजे निम्म्याला निम्मी सूट असते त्यात, किंवा ते 500 देते ते 250 रुपयाला. तर असं आहे. मग ब्रँडेड वापरा, 50 रुपये कमी होतील, पण ते ब्रँडेडचा असं ब्रँडेडच असतो. तर त्यांनी कसं त्यांची रिसर्च टीम असते, डेव्हलपमेंट केलेली असते त्यांनी त्या गोष्टीवर, आणि मग त्या प्राण्यावर नाही तर ही कसं असते ते त्यांचे मिनरल कंटेंट कॉपी करून ती बनवले जाते. तर मित्रांनो भविष्यात आपण चाटण वीट वगैरे ही पण ठेवू आपल्याकडे, मल्टीस्टार वगैरे औषधं पण ठेवूया आणि तुम्हाला ती तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्नही करूया. तर मित्रांनो जर विक्रीला संदर्भात काय असेल तर कॉमेंट करा, कॉमेंटमध्ये सांगा, तर ती पण तुम्हाला समजून जाईल. जर समजा कोणाच्या असेल तर कशाचे माऊली काकडे होते त्यांचं सांगून टाकलं, असं तुमचंही लोकांपर्यंत पोहोचवू. त्यातून कमी लोकांना परत शॉर्टमध्ये बनवून टाकू, व्हिडिओमध्ये टाकू, तर चॅनलवर तुम्हाला नेहमीच अपडेट मिळत जाईल. गाई म्हशीमध्ये सुद्धा असेल तरी कळवा, त्यांच्या पण लोकांच्या बरोबर आपण संपर्क वाढवूया. तर मित्रांनो उद्याचं अकलूज बाजारचं सकाळी पहिल्यांदा पोहोचल तिथं 8 वाजेपर्यंत पोहोचलं, 8 वाजेपर्यंत तर तुम्हाला पहिले लाईव्ह येईल, थोडं लाईव्ह दाखवतो. लाईव्ह दाखवलं की रेकॉर्डिंग करून घेतो. परत कालवडींचा HFच्या बाजारात जातो, तिथलं रेकॉर्डिंग करतो आणि संध्याकाळी एक एक अपलोड करतो. कोंबड्या पण असतात तिथं, तो एवढा कोंबड्या नसतात पण कोंबड्याचा पण असतोय बाजार. कोंबड्या जर कोणाला पाहिजे असल्या ना DP क्रॉसमध्ये तर संकेत थोरात साहेब, शेळीला बोकड दाखवून 2.5 महिने झालेत पण अजून
अरे मोबाईल तिथं लागायचं.
आईला 2.5 महिने झाले म्हणजे साहेब लय झालं. 2.5 महिन्यात तर तुम्ही चेक केलं पाहिजे. 155 दिवसाचा गाभण काळ असतो शेळीचा.
तर त्या पांढऱ्या घाणीचा याचा काही संबंध नसतो ॲक्चुअली. तुम्ही डॉक्टरकडून एखाद्या तपासून घ्या किंवा जर समजा शेळीला जर महाग असेल सोनोग्राफी करा. आणि शक्यतो गाभण असते तीच बरं का, खाली पोटाला वगैरे हात लावून बघायचं. खालनं काय हालचाल बिलचाल जाणवते का? चेक करून बघायचं किंवा कासाला जरा चीळ पाडून बघा, चिकट म्हणजे समजा की दूध काढायचं हातावरती घ्यायचं असं, त्याला बोटाने असं करायचं. जर समजा जर त्याच्यामध्ये असं चिकट वाटत असेल तर ती गाभण असतेच. आणि जर समजा चिकट नसेल, पूर्ण लूज असेल तर गाभण नाही, ही लक्षात ठेवायचं. ही दोन खुणे करून घ्यायच्या. शेळीच्या स्ट्रक्चरमध्ये पण फरक पडतो. शेतकरी उपचार बंदिस्त शेळी पालनवर व्हिडिओ बनवा सर. मी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये माझे गाव आहे. माझा विचार आहे की मेंढी पालनाचा कटिंगसाठी.
आणि त्या गुळाच्या डब्यात आहे की मेथी पावडर.
हो चालतंय की साहेब, चालतंय. बंदिस्त तुम्हाला सांगू का, म्हणजे डायरेक्ट क्लिअर सांगतो. संकेत साहेब धन्यवाद. आणि शेतकरी युट्यूब चॅनल तुम्हाला सांगतो काय माहिती आहे का, बंदिस्त फार्म ह्याच्यामध्ये कमी लोकांचा आहे, ह्याच्यामध्ये मेंढीमध्ये आणि शेळ्यामध्ये भरपूर जण जातात. बंदिस्तमध्ये पण केलं पाहिजे, बंदिस्त होतंय बरं का. विकणारे पाळू शकतात म्हणल्यावर तुम्हाला पाळायला काय अडचण नाही. विकणारे जी बाजारात आणतात ना, त्याचं नाही विकलं तर त्यांच्या फार्मवर राहते. फक्त मेंढ्याला कसं असते, तुम्हाला फिरायलाही पाहिजे, थोडाफार तरी पॅसेज पाहिजे. लय बी बंद करून जमणार नाही, पण होतं बंदिस्त. मेंढीचं वजन तर लय घपाघप वाढते, मेंढीचं वजन वाढते, काय अडचण नाही त्यात, त्यामुळे करू शकता. आणि जरी समजा मला कुठं फार्म भेटला तर मी तुम्हाला टाकीन. आपल्या ह्या इकडे एक फार्म होता, पण त्यांनी ती व्यापारीच आहे ती, त्यामुळे त्यांच्याकडे मी बघितलेलं 200-250 मेंढ्या असायच्या, पण ती दर बाजारी ने वीक ने वीक मध्ये असते. तर मित्रांनो जेवढे ऑनलाईन आहेत सगळ्यांनी सर्वप्रथम लाईक ठोका, लाईक करा आणि आपल्या आपल्या चॅनल ह्याचं नाव, फार्मचं नाव, फार्म नसेल तर तुमचं नाव हॅशटॅग करून टाईप करा, म्हणजे माझ्यापर्यंत पोहोचतंय त्या गोष्टी. आणि अजून मित्रांनो काय असेल तर विचारू शकता किंवा आपण मग उद्याच्यालाच बाजारात भेटूया. बाजाराचा व्हिडिओ कोण जर अकलूज असेल तर त्यांनी या उद्या भेटायला संपर्क करा. अकलूजच्या जवळपास जर कोण असतील तर जे माझे मित्र आहेत ते अकलूजचे, त्यांनाही बोलवूया आणि त्यांची पण भेट घेऊया तिथं. तर मित्रांनो व्हिडिओ चांगले असतात. सूरज खरात साहेब धन्यवाद, धन्यवाद सूरज खरात साहेब बरं का. व्हिडिओ करतोय आम्ही पण चांगले, पण आता जसे जसे अजून ही वाढेल तसे म्हणजे आता तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये आवाज एक नंबर क्लिअर केलेला आहे. आवाजासाठी चांगली सिस्टम झाली. कॅमेरा सोनीचा आहे त्यामुळे एक नंबरमध्ये. फक्त प्रॉब्लेम कुठे येतोय, ज्यावेळेस गर्दी जास्त असते त्यावेळेस कॅमेऱ्याच्या पुढं माणसं येतात ना, त्याला असं हँडलिंग करतानाच गडबड होते. म्हणजे काय होतंय, कुणाला थटतंय, कुणाला काय होतंय, आणि एकच माणूस जातोय सध्या मी, आणि जर दोन माणसं आम्ही गेलो तरी पण माणसं मध्ये येतात, त्यासनी पकडायचं काय ऍडजस्ट करायचं असं होतं कॅमेऱ्यानं. तर त्याचा पण काहीतरी विचार करू, थोडंफार करू ऍडजस्ट. पण बऱ्यापैकी व्हिडिओ रेकॉर्डिंग आजकाल चांगली होते. करा साहेब धन्यवाद.
आणि ते अजून वाढवू आपण, त्या क्लिअरिटीमध्ये अजून फरक पाडूया. तरी क्लिअरच व्हिडिओ आहेत, पण काय जरी टाकलं तरी 350 ह्याच्यामध्ये दिसते. आणि मी 4K मध्ये पण ते अपलोड करू शकतो, 18 GBचा 20 GBचा व्हिडिओ. त्यानं काय होतंय, तुम्हाला 4K मध्ये चांगलं दिसणार आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये मग 700 MB ह्यानं बघायला लागेल. 80p पण ह्या वर 180p वर पण दिसतं चांगलं, पण जर 4K टाकला तर मग जास्त जरा रेव्होल्युशनमध्ये बघायला लागेल. 4K मध्ये टाकू शकतो, काय अडचण नाही मला 4K मध्ये सुद्धा. 20 GBचा व्हिडिओ बनतो एक बाजाराचा, 20 GBचा, 20 GBचा अपलोड करायला काय अडचण नाही, अपलोड होऊ शकतो. तर मित्रांनो, कसं वाटतं व्हिडिओ मला कमेंटमध्ये जरूर कळवत जावा. चॅनेलवर जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, तुमची कॉमेंट करा, सहकार्य म्हणून बियाण्याची जाहिरात करा आमची, इतर लोकांपर्यंत पोहोचवा. आणि एवढं बोलून धन्यवाद करतो. तुमच्या इतर म्हणजे सगळ्या गोष्टीला आपण रोजच लाईव्ह आहे, त्यामुळे काय अडचण नाही. तुमची काय अडचण असेल मला हे करा, टाकत जाऊ. धन्यवाद मित्रांनो.
ठीक आहे.